चोरी करून घर जगवायचं. टेलर चोरी करून, त्याचं नाव आहे हरपाळ. ऐकलं असं तुम्ही हरपाळाचं दृष्टांत ऐकलंय ना? ऐका. ज्ञानोबाराय, माझे नामदेव महाराज, सगळी ही संत मंडळी तीर्थयात्रेला चालली होती आणि हरपाळाच्या गावात मुक्काम आहे. आणि हे त्याच्या लक्षात आल्यावर त्यानं अगोदरच आदल्या दिवशी त्यांची भेट घेतली. धारूरकडून येत असताना इथं मुक्काम म्हटल्यावर धारूरला भेट घेतली आणि ज्ञानोबारायाला हात जोडले. आणि ज्ञानोबारायाला म्हणतात, माऊली माझी एक विनंती. काय? तुम्ही उद्या माझ्या गावात यावं आणि येणार आहात कळालंय मला, आणि माझ्या गावात नामदेव महाराजाचं कीर्तन आहे. म्हणजे हो, पण माझी एकच इच्छा आहे, ह्या गरीबाच्या घरी तुम्ही दोन घास खावे, दोन घास खावे. आणि माऊलीनं लगेच होकार दिला. लक्षात घ्या, कधी तुमचं प्रारब्ध बदलल आणि कधी कोण तुमच्या आयुष्यात एंट्री करीन सांगता येत नाही, कधी कोणाचा तुमच्या जीवनाशी संबंध येईल सांगता येत नाही चांगल्या माणसाचा. आणि ज्ञानोबारायाने त्याला हो म्हणावं चोराला. ज्ञानोबारायाला माहित नाही चोर आहे म्हणून, माहित नाही का? माहिती ना, तरी सुद्धा त्याचं पुण्य फलोन्मुख झालं, उदयाला आलं, काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य पुढे आल्यामुळे माऊलीनं हो म्हटले. आणि त्याला वाटलं आता उद्या आता कीर्तन करायचंय, मंडप द्यायचा आहे, स्वयंपाक करायचा, पैसे नको रोहिदास भाऊ, पैसे नाहीत लागत. बरं, त्याचा नियम एवढा होता, चोरी करत असताना रोजची रोज जे लागणार आहे घरच्या प्रपंचासाठी तेवढी चोरी करायचा, जास्त काय साठवून ठेवत नव्हता. आपल्यासारखं त्यानं काही साठवलं नाही. रोजची रोज चोरी करायचा, कुटुंब जगवायचा. आणि मग संध्याकाळी 8 वाजता तयार झाला, चोरी करायला निघाला. आता चोरी काय गावातल्या गावात जमत असत, गावातल्या गावात का जमत. गेला शेजारच्या जंगलामध्ये, थांबला, ठरल्याप्रमाणे झाडावर बसला आणि कुणीतरी वाट सोडू येईल आणि मला चोरी करण्याची संधी मिळेल म्हणून झाडावर बसला. आणि 10 वाजले, कोण गाडी येईना. पूर्वी बैलगाडीचा प्रवास, सगळे माणसं बैलगाडीनं प्रवास करायचे. रात्री 10 वाजले तरी कुणी येईना रस्त्यावर. 12 वाजले येईना. पांडुरंगाचा धावा केला, पांडुरंगा माझे तुला हात जोडून विनंती म्हटले. ऐकताय ना मागं ऐकू येईल ना सगळ्याला? चोरानं पांडुरंगाचा धावा केला, पांडुरंगा माझे तुला हात जोडून विनंती, फक्त आजच्या दिवस असं गिराईक पाठव, त्या गिरायका असं गिराईक झालं पाहिजे की माझं मंडप देणं झालं पाहिजे, माझा स्वयंपाक तयार झाला पाहिजे, त्यांचा अतिथीचा मान सन्मान त्यांना ओवाळून दक्षिणा देता आली पाहिजे. आजच्याच दिवस फक्त लाज राख म्हटले, उद्यापासून 8 दिवस बी नाही गिराईक झालं, 8 दिवस नवरा बायको आम्ही उपाशी राहू, फक्त आज मात्र तू लाज राख. म्हणून देवाला विनंती करू लागला. 2:30 वाजले महाराज, 2:30, भवानी सुद्धा नाही, कुणी चालू नाही. आणि पुन्हा धावा करू लागला, माझ्या दारातून जर संत उपाशी गेले ना हे जीवन जगण्याचा आणि हे शरीर ठेवण्याचा मला अधिकारच नाही. म्हणजे जर आज मी मुकेले, पांडुरंगा तुझ्या पाया पडतो, आयुष्यभर तू जसं म्हणील तसं मी वागेल, फक्त आज माझी इज्जत राख. किती हृदयातून धाव भावना निघाल्या, किती हृदयातून निघलं सगळं. घंटा तिथं वाजली पंढरपुरात. हरपाळ कुठं? उत्तर प्रदेशमध्ये. आणि घंटा वाजली पंढरपूरमध्ये. देव रात्री 2:30ला जागे झाले, 2:30लाच जागे झाले. आणि लक्षात आलं, आता आपल्या भक्तांना बोलवलंय म्हटल्यावर आता नामदेव महाराजांची ज्ञानोबारायांची भेट बी होईल. आता इतक्या दिवस झालं गेले तीर्थावळीला तीर्थ करण्यासाठी, आणि मग भेट बी होईल आणि जावाच लागतं. आता गेल्याशिवाय पर्याय नाही. रुक्मिणीला उठव, रुक्मिणी उठा, आपल्याला जायचे. कुठं जायचे? चला तर खरं. आणि हे बघ, हिरे माणिक मोती अंगावर काय घालू नको, सोनं घालायचं आज, सोनं, फक्त सोनं. का म्हटले माझ्या भक्ताला सोनं मोडायला सोपं होईल. हिरे माणिक मोत्याचे कुठं भेटायचे व्यापारी त्याला, सोनं कुठं बी गल्लो गल्लीत मिळतंय म्हटले, लगेच बदलून पैसे मिळते, सोनं घाला आजच्या दिवस. मग रुक्मिणीनं सगळं सोनं घातलं महाराज. आणि 80 वर्षाचं रूप धारण केलं दोघांनी. पांडुरंग म्हातारा झाला आणि मस्त फेटा घातला, घुंगराची काठी, बैलगाडी तयार झाली, बसले दोघं. दुसऱ्या मिनिटात तर बैलगाडी त्या वनात. तिकडून कंदील बैलगाडीतला चमकलेला दिसल्या बरोबर हा सावध झाला. हा गिऱ्हाईक आलं म्हटलं, देवा पावलास रे मला, पावलास रे बाबा, बरं झालं म्हणला. पण गिराईक आलंय, पण आता हे त्यांच्याकडे असावा, चोरी करायला माल तर पाहिजे का नाही? गिराईक भेटा. ही पुन्हा अजून प्रार्थना केली, देव तिथूनच म्हणू लागले, आलो आलो, काळजी करू नको, तू ह्यासाठी चाललंय सगळं. महाराज बैलगाडी पुढे आली, जशी आवाक्यात आली, ठेप्यात आली, अगदी 10 पावलावर बैलगाडी म्हणता ह्यानं झाडावर उडी मारली, फरशी कुराड काढली. ए म्हाताऱ्या उतर उतर उतर, चाल उतर म्हणले. बैलगाडीला आडवा झाला म्हातारा, गचुरा धरला, खाली घेतला महाराज. कोण आहे मध्ये? उतर उतर. आणि मग म्हाताऱ्यानं हाक मारली, हा यावं खाली या, तुम्ही बी या. आता देवानं 80 वर्षाचं म्हाताऱ्याचं रूप धरले. आणि देव म्हणतो, अरे बाबा, अरे आमचं वय तरी बघ का, कॉलर सोडणं त्याला, गचुर सोडणं, मरण. सांग म्हटले, तुझी काय इच्छा आहे? ते म्हटले, तुझ्याकडे काय तेवढं का? म्हटले माझ्याकडे काय नाही. म्हातारीकड म्हणले थोडे, पण तिच्या माईनं दिलेलं आहे, ओ लय सांभाळून ठेवलेले ऐका ना म्हातारपणाला. आता उगा आमच्या वयाचं तरी भान बघा ना म्हणले, एवढं हौसानं म्हातारीनं आतापर्यंत जपू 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 ठेवलं म्हणले. आणि म्हातारपणात असं दुःख दिल्यावरती एक दिवस बी जगायची नाही म्हणले, मरण.
आणि रुक्मिणी आईसाहेब आल्या. रुक्मिणी आईसाहेबाला बी दरडून बोलला, ए म्हातारे, तुझं कुठलं असू कधी असू दे, काय आज आज तर मी कुणाचं ऐकणार नाही, ते गळ्यातलं काढ. म्हातारी म्हणू लागली, अरे दादा नको की रे, अरे बाबा माझ्या आईनं दिलेलं र, एवढंच आहे रे माझ्या गळ्यात. काय काढलं म्हणे, काय कुऱ्हाड डोक्यात घालीत असतो. घाबरलं महाराज, काढलं महाराज, जेवढं होतं तेवढं काढलं, गटोळ देवानं बांधलं, म्हाताऱ्यानं गटोळं बांधलं. हे बघ म्हणले बाबा घे घे, पण आता काय करू म्हणले, आता घे पण सांभाळून न्या जा, ह्याच्यातलं काय पडन. म्हातारीनं बांधून दिलं, ह्याच्यातलं काय पडन सांभाळून न्याजा. पण जाता जाता एक म्हातारा म्हणतो, हा न्यायलाच खरं एवढं, पण कशासाठी न्यायलाच ते तरी सांग की मला. अजिबात सांगणार नाही, तुला काय करायचं, असलं शहाणपणा करायचा नाही, मध्ये काय बोलायचं नाही, गपचीप बसायचं, गाडी जायचं नाही. नाही म्हणल्या कशात न्यायला कशासाठी ते तरी सांग. मग त्यानं सांगितलं, उद्या माझ्या घरी ज्ञानेश्वर महाराज येणार आहेत, नामदेव महाराजांचं कीर्तन आहे, मला मंडप द्यायचा आहे, मला स्वयंपाक करायचा आहे, येऊ करायचंय, तेव करायचंय. अरे म्हणले आम्ही त्यांच्या दर्शनाला निघालतो ना. म्हणले ते काय असं काय मला माहित नाही. म्हणले चला हो बाजूला. म्हणले एक काम कर. म्हातारं काय म्हटलं, एक काम कर म्हटले, आम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर घेऊन चल, तुझ्या बरोबर. अजिबात जमणार नाही म्हटलं, अजिबात जमणार नाही. आता मला सांगा, ज्याची चोरी केली ते जर म्हणला मला आजच्या दिवस तुझ्यासोबत कोणी येऊ देईल का? खरंच सांगा, चोर येऊ देईल का? माग येऊ देईल का तुम्ही? अजिबात नाही म्हणले, जमणार नाही. माझे हात जोडून विनंती म्हणले, मी काही सांगणार नाही कुणाला की तू आमची चोरी केलीस आणि आमच्या ह्या सोन्यावर तुझं हे सगळं चाललंय, उभं राहिलं मंडप बिंडप कीर्तन बिर्तन, हे अजिबात कुणाला सांगणार नाही. हे बघा म्हटले, इथं बोलायला पण तिथं तुम्ही मला खाली बघायची माझ्यावर वेळ आणता तुम्ही, आणि कोणता चोर असा विश्वास ठेवू शकत नाही. आणि त्यावेळेस त्यांनी हात जोडले आणि सांगितलं, खरंच आम्ही एका कोपऱ्याला बसू, लांबून दर्शन घेऊ, कोपऱ्याला बसू, दोन घास खाऊन आम्ही माघारी येऊ, अजिबात तुला अडचणीत आणणार नाही, हे वचन देतो. आणि मग वचन दिल्यानंतर आणि मग महाराज हरपाळ गेला आणि छानसं मंडप दिला, छान कीर्तन चालू झालं, इतकं अन्नदानाच्या पंक्ती हे सगळ्या गोष्टी तयार झाल्या. कीर्तन झाल्यानंतर हरपाळनं ताट केलं, त्याच्या बायकोनं लेकराने ताट केलं आणि माझ्या ज्ञानोबराची आरती करण्यासाठी पुढे आला हरपाळ. ज्ञानोबराला गंध लावला, पाया पडला. आरती करताना हे म्हातारण म्हातारी ज्ञानेश्वर महाराजांच्या मागून, नामदेव महाराजांच्या मागून म्हातारण म्हातारी उभं राहिलं आरती करताना. आणि आरती करताना हे रात्रीचं म्हातारण म्हातारी दिसल्याबरोबर ह्यानं खुणवलं, ज्ञानोबाराय म्हटले, असं काय करायला तुम्हाला? नाही म्हटले, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, माग ते म्हातारा उभं आहे, त्याला सांगायला सर कोण आहे म्हटले. ज्ञानोबारायानं असं माग पाहिलं आणि 80 वर्षाचं म्हातारं. ज्ञानोबारायाने साष्टांग दंडवत घातला, नामदेव महाराजांनी दंडवत घातला रुक्मिणी मातेला, पांडुरंगाला आणि हरपाळला म्हणले, हरपाळ, अरे हे कोण आहे, कोण आहे ते? हरपाळ म्हटलं, मला काय माहिती. अरे हे साक्षात पांडुरंग आहे, ही साक्षात रुक्मिणी आज तुझ्या दारात आली. मग ह्याच्या हात पायच गळाले, हात पायच गळाले. माझ्या पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवलं, साष्टांग दंडवत घेतला आणि पांडुरंगाची क्षमा मागितली. पांडुरंगा, माझ्यासाठी तुम्ही म्हातारे झाला, माझ्यासाठी सोनं घालून आला, माझ्यासाठी तुम्ही एवढं हे केलंय सगळं. आणि तेव्हापासून हरपाळानं कधी चोरी केली नाही, कधीच चोरी केली नाही. लक्षात घ्या, तेव्हापासून जी पंढरीची वारी चालू केली माझ्या हरपाळाने, आयुष्यात तुम्हाला सांगतो कधी चोरी केली नाही. लक्षात घ्या, तुमचं आज काम काय ह्याला महत्व नाही, हे काम कशासाठी याला महत्व.